कोपरगावात पुन्हा बिबट्या जेरबंद, खिर्डी गणेश टाकळी फाटा परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा. कोपरगाव तालुक्याच्या खिर्डी गणेश टाकळी फाटा शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याने दोन जीव घेतल्यानंतर आंदोलन झाले. आजी माजी आमदारांनी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा केला. त्यानंतर वनविभाग ॲक्शन मोडवर आले. अखेर वनविभागाच्या पथकाने आज मंगळवारी सायंकाळी बिबट्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. बिबट्याचे दर्शन होताच वनविभाग सक्रिय झाले. आज सकाळच्या सुमारास स्थानिक ग्रामस्थ दादा बाबर हे आपल्या मुलाला शाळेत सोडवण्यासाठी जात असताना त्यांना रस्त्यालगत बिबट्याचे दर्शन झाले. त्यांनी तात्काळ ही माहिती वनविभागाला दिली. माहिती मिळताच वनविभागाची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी बिबट्याचा शोध सुरू केला. 7 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर वनविभागाला यश प्राप्त झाले. दरम्यान सकाळी 10 वाजेच्या पासून वनविभागाने बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले होते. तब्बल 7.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बिबट्याला जेरबंद करण्यात आले. शंकर आहेर यांच्या शेतात दडून बसलेल्या या बिबट्याला वनविभागाच्या शार्प शूटर टीमने बेशुद्ध करत यशस्वीरित्या ताब्यात घेतले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. स्थानिक नागरिकांनी वनविभागाने दिलेल्या तात्काळ प्रतिसादाचे आणि त्यांच्या टीमच्या मेहनतीचे कौतुक केले आहे.